महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
नामदार सावे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देश का पंतप्रधान कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
देश का पंतप्रधान कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
महाराष्ट्र नेता कैसा हो?
देवा भाऊ जैसा हो.
महाराष्ट्र नेता कैसा हो?
देवा भाऊ जैसा हो.
पूर्व का आमदार कैसा हो?
सावे साहब जैसा हो.
नामदार सावे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सावे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या ठिकाणी साजरा होत आहे आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी देशाला चांगलं म्हणजे सुसंस्कृत भारत घडवण्यासाठी, जी पिढी आपली चांगली होईल याच्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं फार मोठं योगदान आपल्या देशाला लाभलेलं आहे.
जय. जय. मातरम. मातरम.
आम्ही दरवर्षीच म्हणजे मोदींच्या वाढदिवशी मोदींचं म्हणणं असं असतं की तुम्ही कुठलेही बॅनरबाजी न करता तुम्ही जनतेची सेवा कशी करताल याकडे लक्ष द्या. तर माननीय अतुलजी सावेसाहेब आणि आमचे जिल्हाध्यक्ष शितोळे साहेब यांच्या मार्फत, यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही हा पंधरवडा चालू केलेला आहे. याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला मंदिर सफाई, रस्ते स्वच्छता, त्यानंतर रक्तदान, नेत्र तपासणी शिबिर असे भरपूर आम्ही जनतेसाठी कार्यक्रम आयोजित करतो. त्यातलाच आजचा हा कार्यक्रम आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या जीवनातला संघर्ष, ते संघर्षातून कसे मोठे झाले आणि एका गरीब घरातून एक चहा विकणारा मुलगा देशाचा पंतप्रधान झाला आणि तीन वेळेस एकदम सक्सेसफुल त्यांनी भारताचा विकास केला. भारतामध्ये म्हणजे तुम्ही जर आजचा भारत बघितला आणि तुम्ही जर पूर्वीचा एक 10 वर्षापूर्वी जर तुम्ही गेले तर कुठलाही सामान्य माणूस सांगू शकेल की मोदीजींनी काय कमाल केली म्हणून. आणि मोदी इतक्या वरच्या लेवलला जाऊन सुद्धा त्यांची इच्छा असती की आपण कुठलंही फ्लेक्स बॅनरबाजी न करता आपण जनतेसाठी जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा करा. आणि त्यांचा संदेश घेऊन आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कैलासनगर राजाबाजार मंडळातर्फे आज आम्ही पूर्ण नागरिक घेऊन इथे प्रोझोन मॉलमध्ये चलो जीते ही मोदींची डॉक्युमेंटरी बघण्यासाठी इथे आलेलो आहोत.
छत्रपती संभाजीनगर वासियांना तुम्ही काय आवाहन करणार या मूवीच्या निमित्ताने?
सर्वांनी छत्रपती संभाजीनगरचे जे रहिवासी आहेत, त्यांनी हा मूवी प्रत्येकाने बघायला पाहिजे. बाबा नरेंद्र मोदी कसे घडले, प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्यांनी मोदी घडले हे बघायला पाहिजे.
बोलतीस?
बॅनरबाजी न करता, इकडं तिकडं टाईम न घालता आम्ही हा पंधरवाडा स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर असे वेगळे वेगळे कार्य, मंदिर स्वच्छ करणं, रोडावरचे घाण काढणं, सर्व आम्ही असे वेगळे वेगळे कार्यक्रम घेतलेले आहे. आणि मोदी साहेब यांच्या जीवनगाथा, यांचं जीवन काय आहे आजूपर्यंत आम्हाला माहीत नव्हतं आणि आमच्या खालचे जे लोक आहे समजा त्यांना कोणालाही माहीत नव्हतं. त्यासाठी हा माननीय अतुलजी सावे साहेब यांनी हा का आम्हाला इथं मूवी पाहण्याचा चान्स दिला, त्यामुळे आम्ही सगळे इथं आलो आणि त्याची जीवनगाथा काय आहे ते आम्हाला समजून घ्यायचं, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. धन्यवाद.